एकीकडे भुशी डॅमवरची दुर्घटना ताजी असतानाच दुसरीकडे कोल्हापुरात पाण्याखाली गेलेल्या बंधाऱ्यावरून धोकादायक वाहतूक सुरू आहे. मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली. जवळपास सहा बंधारे पाण्याखाली गेले. पाण्याखाली गेलेल्या या बंधाऱ्यावरची वाहतूक प्रशासनानं थांबवायला हवी होती, मात्र अजूनही या बंधाऱ्यावरून धोकादायक पद्धतीने वाहतूक सुरूच आहे. त्यामुळे प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होते का असा सवाल आता विचारला जातो. कोल्हापुरात सहा बंधारे पाण्याखाली गेलेत. पाण्याखाली गेलेल्या बंधाऱ्यावरची वाहतूक खरं तर प्रशासनानं थांबवायला हवी होती, मात्र अजूनही या बंधाऱ्यावरून धोकादायक पद्धतीने वाहतूक सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळे आपण पाहतो की नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातल्या सहा बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. हा सिंगणापूरचा बंधारा आपण बघू शकतो. या बंधाऱ्याची वाहतूक खरं तर प्रशासनानं थांबवायला हवी होती, पण दुसरीकडे मात्र या बंधाऱ्यावर जीव धोक्यात घालून अशा पद्धतीनं वाहतूक अजूनही सुरू असल्याचं दिसून येते. एकूणच आपण पाहतो की जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर चांगला आहे, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते. पण दुसरीकडे मात्र प्रशासन जे बंधाऱ्यांना वाहतूक करणारी जी लोक आहेत त्यांना थांबवताना दिसत नाहीत. ही महिला जी आपण पाहतोय दृश्यामध्ये ते कडेवर बाळाला घेऊन या ठिकाणी त्या पाण्यातून वाट काढत जाताना दिसते. खरं तर आपण पाहतो की लोणावळ्यामधली जी घटना आहे ती घटना पाहिल्यानंतर अशा प्रकारची जी परिस्थिती आहे ती होता कामा नये. पण आपण पाहतो की प्रशासनाच्या वतीनं बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवायला पाहिजे होता, पण ते मात्र या ठिकाणी होताना दिसत नाहीये. त्यामुळेच आपण पाहतोय की अशा प्रकारच्या दुर्घटना वाढत जाताना दिसत आहेत. एकूणच आपण पाहतोय की पश्चिम भागात असणारे धबधबे त्या परिसरात सुद्धा अशाच प्रकारची स्थिती आहे. पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे, तरी देखील लोक जीव धोक्यात घालून अशा पद्धतीनं कसरत करत पाण्याशी खेळतायत असं आपल्याला म्हणता येईल. एकूणच आपण पाहतो की प्रशासनानं या सर्व गोष्टीची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना करण्याची गरज आहे. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.
Zee चोवीस तास.